नमस्कार. वाहत्या पाण्याला खळखळाट फार. हे दृश्य आहे नदीकाठचं. नदीचं पाणी आता थोडं कमी होत चाललं आहे. शेताला मोठ आता पाणी जात असल्यामुळे पाण्याची पातळी पण थोडी आता कमी होत चालली आहे. सायंकाळचं हे दृश्य आहे. सूर्यास्त थोड्या वेळापूर्वी झालं आहे. पाच वाजून पंचावन्न मिनटं झालेले आहेत. म्हणजे पावणे सहाच्या दरम्यान सूर्यास्त झाला असेल. पाणी थोडं अडवून ठेवल्यामुळे पाणी जास्त वेगाने पुढे वाहत नाही आहे. एकदम गार शांत असं वातावरण आहे. शेतीच्या कामासाठी, शेतीसाठी मोटरी नदीच्या काठालगत बसवलेल्या दिसत आहेत. मेंढरं चरताना दिसत आहेत बघा. पक्षी आता निघाले आहे त्यांच्या घराकडे. काही वेळापूर्वी थोडे बगळे दिसत होते इथे, पण ते खूप पुढे गेलेत. आपण झूम करून पाहूया, दिसतील आपल्याला ते. दिसत आहेत पण क्लिअर नाही दिसणार एवढे, दिसत आहेत थोडे व्हिडिओमध्ये. ते बघा, हिरवागार असा शिवार. कसा वाटतोय तुम्हाला हा नॅचरल व्ह्यू? कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.